एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घेतलं आहे, त्यामध्ये दोन चमचे साखर घालायची आहे. पोहे खाण्याचे चमचे आपण इथे वापरत आहोत. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून याचा एक मस्तपैकी घोळ तयार करायचा आहे. साखर आणि सायट्रिक ॲसिड संपूर्ण विरघळेपर्यंत याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. एका दुसऱ्या मिक्सिंग बाउलमध्ये आपण एक वाटी रवा घेतोय आणि एक वाटी डाळीचं पीठ घेत आहोत.
आपण प्रमाणासाठी
प्रमाणासाठी रवा आणि डाळीचं पीठ एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. वजनी तुम्ही म्हणाल तर शंभर ग्रॅम आपण इथे रवा घेतलेला आहे आणि साठ ग्रॅम इतकं डाळीचं पीठ घेतलं आहे.
त्यात आपण
अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे आणि अर्धा पळीभर तेल घातलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण याचं एक मस्तपैकी बॅटर तयार करत आहोत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दिसत असेल त्या पद्धतीने आपल्याला अशी कन्सिस्टन्सी आपल्याला त्या बॅटरची ठेवायची. पाणी म्हणून आपण आधी साखर आणि सायट्रिक ॲसिडचा जो घोळ तयार करून ठेवला होता तो आधी घातला आहे आणि मग नंतर आपण प्लेन वॉटर त्यामध्ये वापरलेला आहे.
आहे.
तुम्ही बघू शकतात आपल्याला अशा कन्सिस्टन्सीला हे बॅटर नेऊन आपण तयार करणार आहोत.
तुम्ही
अगदी निश्चिंत राहा, अगदी झटपट आणि पटकन तयार होणारा हा नाश्ता सगळ्यांना खूप खूप म्हणजे खूप आवडेल.
चॅनलवर तुम्ही
तुम्ही अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि शेअर पण जरूर करा बरं का. आता बघा तुम्ही अशा पद्धतीने पोरिंग कन्सिस्टन्सीला आपण हे बॅटर तयार केलेलं आहे. यामध्ये आता आपण पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि त्यावरती थोडंसं पाणी घालून याला मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे. जसं जसं तुम्ही याला फेटणार तसं तसं त्याच्यामध्ये एरेशन होईल आणि ते तसं फुलून येईल, फ्लफी असं हे बॅटर तयार होईल.
होईल.
आपण इथं रवा बारीक वापरलेला आहे त्यामुळे आपल्याला जास्त वेळ याला बॅटरला भिजवून ठेवण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जर जाड रवा वापरणार असाल तर एक पाच ते दहा मिनटं याला तुम्ही रेस्ट देऊ शकतात. आणि याला सोडा घातला की लगेच आपण एका ताटाला आपण ग्रीस केलं आहे, त्यामध्ये ते सगळं ओतून घ्यायचं आहे आणि याला मस्तपैकी आपण स्टीम करायला ठेवायचं आहे. सकाळी उठलं म्हणजे नाश्ता काय करायचा हा जर तुम्हाला रोजच प्रश्न पडत असेल तर तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आजपासून आपण रोज एक नवीन नाश्ता तुमच्या भेटीला आणणार आहोत. साधारणपणे पंधरा मिनिटामध्ये आपलं हे संपूर्ण बॅटर मस्तपैकी स्टीम झालं आहे बरं का. याला हलकंच आपण गॅसवरून खाली काढलं आहे आणि त्याला हलकंसं थंड झाल्यानंतर सुरीच्या मदतीने आपण आपल्याला हव्या त्या पद्धतीने याला कापून घ्यायचं आहे. उभे आडवे काप मारून आपण अशा पद्धतीने याला कापून घेतोय आणि एका मिक्सिंग बाउलमध्ये हे सगळे पीसेस काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आत्ताच हे सगळं इतकं मजेदार दिसतंय. आपण याला व्यवस्थित इथे अरेंज करून घेऊया आणि इकडे गॅसवरती आपण एका छोट्या तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घालायच्या आहेत. त्या मस्तपैकी फ्राय झाल्या की बाजूला त्यामध्ये आपल्याला हवी तेवढी मोहरी घालायची आहे. मोहरी मस्तपैकी तडतडली की त्यामध्ये आपण भरपूर सारा कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता छान तडक तडू द्यायचा आहे त्या तेलामध्ये, मस्तपैकी त्याचा फ्लेवर उतरू द्यायचा आहे संपूर्ण तेलामध्ये. आणि हा सगळा तडका आपण त्या मिक्सिंग बाउलमध्ये सगळ्या त्या नाश्त्यावरती घालायचा आहे आणि याला मस्तपैकी कालवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपण याला टॉस करून घ्यायचं आहे. आपला हा संपूर्ण तडका ह्या संपूर्ण नाश्त्याला हलक्या हाताने कोट होईल अशा पद्धतीने आपण याला कालवून घ्यायचं आहे. बरं खरं सांगा, ते आताच अगदी टेम्पटिंग आणि मजेदार दिसतंय का नाही?
का
तोंडाला पाणी सुटलंय ना? चालेल, आता आपण याला मस्तपैकी सर्व करूया. त्याआधी यावरती घरात जर असतील तर बारीक शेव यावरती तुम्ही भुरभुरू शकतात. तुम्ही याला कुठल्याशाही सॉससोबत किंवा एखाद्या हिरव्या चटणीसोबत याला मस्तपैकी एन्जॉय करू शकता.
काहीही
नसलं तर अगदी यासोबत तडक्यामध्ये हिरव्या मिरच्या आपण तळलेल्या आहेतच, त्यासोबत सुद्धा ते अगदी मजेदार असे लागतात. चला तर मग हा अगदी सोप्पा आणि झटपट होणारा नाश्ता नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच नवनवीन रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा MayudhikaRecipes. Thank you for watching. Good bye, take care.